मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला जवळजवळ प्रत्येक जणी स्लिम, फिट आणि हेल्दी दिसण्यासाठी काही ना काही सतत उपाय हे करत असतातच. कोणी जिमला जातं, कोणी वेगवेगळ्या डाएट्स ट्राय करतं, कोणी डिटॉक्स प्लॅन सुद्धा सतत फॉलो करतं. पण वजन कमी करण्याच्या बाबतीत एक गोष्ट कायम चर्चेत असते, ते म्हणजे आपल्या घरातले सगळ्यात सोपे असे घरगुती उपाय. त्यातलाच एक उपाय म्हणजे सकाळी उठल्यावर प्यायचं कोमट पाणी, त्यात घालायचं मध किंवा लिंबू. तुम्हीही नक्की कधी ना कधी हा ट्रेंड सोशल मीडियावर पाहिला असेल, सोशल मीडियावर, हेल्थ ब्लॉग्समध्ये किंवा अगदी आपल्या आई किंवा आजीकडून एकदा तरी हा उपाय तुम्ही ऐकलाच असेल की सकाळी उठल्यावर एक ग्लास लिंबू पाणी किंवा मधाचं पाणी प्यायल्यानं वजन कमी होण्यास अत्यंत अशी मदत होते. खरं तर ही पद्धत काही नवी नाहीये, तर अनेक वर्षांपासून घरगुती उपाय म्हणून ही पद्धत पूर्वानुपार वापरली जाते. पण प्रश्न असा आहे की या दोन्हीपैकी खरंच कोणतं ड्रिंक आपल्यासाठी अधिक फायदेशीर आहे आणि याचा योग्य फायदा कसा मिळवायचा, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी बोलूयात मधाबद्दल. आता मध म्हणजे गोड, पण हा गोडवा काही साखरेसारखा नसतो. साखर खाल्ल्यावर आपल्या शरीराला इन्स्टंटली एनर्जी ही मिळत असते, पण हा फायदा आपल्या शरीरासाठी फार काळ टिकत नाही. थोड्या वेळानं आपल्याला लगेच थकवा येतो, सुस्ती आणि भूक जास्त लागणं असे त्रास आपल्याला थोड्याच वेळात उद्भवतात. शिवाय साखरेचा अतिरेक झाला तर आपलं वजन घटण्याऐवजी अधिक वाढतं. ॲसिडिटी, डायबिटीज आणि हृदयाशी संबंधित असलेल्या समस्या अधिक वाढतात. म्हणूनच आजकाल बरेचसे लोक साखरेऐवजी हेल्दियर पर्याय शोधतात. त्यातलाच सर्वात उत्तम आणि जुना पर्याय म्हणजे मध. आयुर्वेदात तर मधाला ना थेट अमृत असं संबोधलं गेलंय, कारण यामध्ये नैसर्गिक enzymes, minerals, vitamins, amino acids आणि शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात. या सर्व घटकांमुळे ना मध आपल्या शरीराला फक्त तात्पुरतीच ऊर्जा देत नाही, तर आपल्या शरीराला आतून तंदुरुस्ती सुद्धा यामुळे मिळत असते. जर तुम्ही सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी जर तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यात एक चमचा शुद्ध मध टाकून प्यायलात तर शरीरावर त्याचा परिणाम तुम्हाला लगेचच जाणवायला लागेल. तुमचं पोट साफ होण्यास मदत होते, तुमचं पचन चांगल्या प्रकारे सुधारेल, शरीर तुमचं हलकं वाटेल. याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात ताजेतवानेपणाने होणार आहे. यातलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेटाबॉलिझम वाढवणं. मेटाबॉलिझम म्हणजे शरीर अन्नाचं ऊर्जामध्ये रूपांतर किती वेगानं करतं ते. जितका मेटाबॉलिझम वेगवान तितक्या लवकर कॅलरीज आपल्या जळतात आणि आपली चरबी ही साठत नाही. म्हणूनच मधाचं पाणी हे वजन कमी करण्यात अत्यंत फायदेशीर असं मानलं जातं. पण हे फक्त तुमचं वजन कमी करण्यापुरताच मर्यादित नाहीये, तर यामधले अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरातील साठलेली सूज सुद्धा हळूहळू कमी करतात आणि आपल्या सेल्सला छान प्रकारे एक प्रोटेक्शन देतात, इम्युनिटी वाढवतात आणि आपल्या त्वचेला सुद्धा यामुळे आतून असा ग्लो हा मिळत असतो. आता यानंतर येऊया लिंबू पाण्याकडे. लिंबू म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन सी आपल्या शरीरासाठी खूप जास्त प्रमाणात महत्त्वाचं आहेच. हे आपली इम्युनिटी मजबूत करतं, त्वचेतील कोलॅजन हे टिकवून ठेवतं, आपल्या शरीरातील किंवा आतल्या जखमा लवकर भरून काढतं आणि टॉक्सिन सुद्धा हळूहळू बाहेर काढतं. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात अर्धा लिंबाचा रस टाकून प्यायल्यानं तुमचं शरीर हे हलकं होतं, तुमचं पचन चांगल्या प्रकारे सुधारतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ॲपिटाईट तुमचं कंट्रोल होतं. म्हणजे काय तर लवकर तुम्हाला भूक लागत नाही, पोट तुमचं भरल्यासारखं तुम्हाला वाटू लागतं आणि त्यामुळे आपण अननेसेसरी खाणं सुद्धा हळूहळू टाळायला लागतो. शिवाय लिंबू पाणी आपल्या शरीराला पूर्ण दिवस हे हायड्रेट करतं. बऱ्याचदा ना आपल्याला भूक लागल्यावर वाटतं, पण खरं तर आपल्याला पाणी कमी झालेलं असतं. लिंबू पाणी हा गॅप भरून काढतं, त्यामुळे दिवसभर फॅट बर्निंग प्रोसेस ही चांगल्या प्रकारे सुरळीत नीट सुरू राहते. मग प्रश्न येतो की मधाचं पाणी प्यायचं की लिंबूचं पाणी? खरं सांगायचं तर यांचं एक सरळ असं उत्तर नाहीये. हे दोन्ही ड्रिंक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या शरीरासाठी उपयोगी आहेत. मुळात वजन कमी करण्यात दोन्हीपैकी कोणतंही एक पेय एकटं काही जादू करत नाही. दोन्ही ड्रिंक्स तितकेच प्रभावी आहेत. दोन्ही ड्रिंक वजन कमी करण्यास मदत करू शकतात, पण त्यांचा फायदा आपल्या लाईफस्टाईलवर हा तितकाच अवलंबून असतो. समजा जर तुमचं पचन कमजोर आहे, दिवसभर तुम्हाला थकवा जाणवतोय किंवा इन्स्टंट एनर्जी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मधाचं पाणी पिणं उत्तम आहे. आणि जर तुम्हाला तुमचं शरीर हे डिटॉक्स करायचं आहे, ॲसिडिटी तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायची आहे, भूक कंट्रोल करायची आहे, तर लिंबू पाणी हा तुमच्यासाठी अत्यंत फायद्याचा ऑप्शन आहे. आणि जर दोन्हींचा फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला काय करायचंय, कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि एक चमचा मध हे कॉम्बिनेशन तुम्हाला आत्तापासूनच सुरू करायचं आहे. तुमच्या रुटीनमध्ये हे कॉम्बिनेशन तुम्ही आत्ताच ॲड करा. आता हे प्यायचंय कधी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावर ब्रश करण्याआधी एक ग्लास कोमट पाण्यात हे प्यायचंय आणि मग अर्धा तास थांबून तुम्ही तुमचा नाश्ता करू शकता. लक्षात घ्या, पण पाणी फार गरम नसावं, कारण मधाचे एन्झाईम्स यामुळे नष्ट होऊ शकतात, मग काही फायदा होणार नाहीये. त्यात लिंबूही जास्त घालायचा नाहीये, नाहीतर तुमची ॲसिडिटी ही वाढू शकते. आणि दररोज एक ग्लास पिणं हे इतकंच पुरेसं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फक्त मधाचं पाणी किंवा लिंबू पाणी प्यायल्यानं तुमचं वजन काही कमी होणार नाहीये. जर तुम्ही जंक फूड खात असाल, व्यायाम करत नसाल, तुमची झोप नीट होत नसेल तर याचा काहीच परिणाम तुमच्या शरीरावर हा होणार नाहीये. पण बॅलन्स्ड आहार, नियमित व्यायाम आणि यासोबतच चांगल्या लाईफस्टाईल सोबत तुम्ही ही छोटीशी सवय तुमच्या डाईटमध्ये ॲड केली तर फार मोठा फरक जाणवू शकतो. म्हणून हे तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करून घ्यायला आता काहीच हरकत नाहीये. नुकतेच सण समारंभ हे पार पडतायत, आपण थोडं का होईना गोडधोड हे नक्कीच खाल्लं असेल, त्यामुळे आपल्या बऱ्याचशा कॅलरीज आपण वाढवून ठेवल्या असणार आहे. शिवाय सण म्हटलं की धावपळ किंवा दगदग सुद्धा आलीच, म्हणून जर तुम्हाला थकवा जाणवला, स्ट्रेस आला तर हे ड्रिंक्स तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. तर हे नक्की ट्राय करा, तुमचे रिझल्ट्स आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि अजून कोणत्या विषयाबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये सुचवायला विसरू नका.